तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज विषय असा आहे की म्हणजे साडीला फॉल, आज ब्लाऊज वगैरे नाही आणि शिलाई संदर्भातच आहे. तर आज मी साडीला फॉल माझी कशी लावायची पद्धत आहे, कशा पद्धतीने लावते मी फॉल ते दाखवणार आहे. तर सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते प्रत्येकाची. तर ती मी माझी पद्धत कुठली आहे ते मी पहिले वेगळ्या पद्धतीने लावत होती, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी आता कुठल्या पद्धतीने लावते, कशा पद्धतीने लावते ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता ही साडी आहे आणि हे बघा काटाची साडी आहे. तर ही आपल्या कस्टमरची साडी आहे आणि इथे ही फॉल घेतलेली आहे. तर ही फॉलसुद्धा कॉटनच आहे आणि मी काही जण धुवून म्हणजे बहुतेक जण तर धुवूनच लावतात फॉल. तर मी धुवून नाही लावत, मी डायरेक्टच लावते. तर न धुतल्याने काही प्रॉब्लेम येत नाही असं अजूनपर्यंत मला काही कंप्लेंट वगैरे नाही आले की धुतलेच नाही तर व्यवस्थित नाही, म्हणजे प्रॉब्लेम असं काही अजूनपर्यंत मला तर आलेलं नाही आहे. तर मी तर अशीच लावते, कारण की ते धुतल्यानंतर सुकवणार वगैरे आणि बराच वेळ जातो. मग त्याच्यानंतर आपल्याला बरेच गडबडीमध्ये आपण पटकन शिलाईची कामं घेतली असले की पटापट लावून घेतलं की बरं पडतं ना, नंतर सावकाश मी हात शिलाई वगैरे करते. तर इथेही मी कॉटनचीच फॉल घेतलेली आहे आणि साडी आहे. तर साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजचीसुद्धा मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर तुम्ही बघू शकता तिथे. एक मिनिट मी बॅक. तर अशा प्रकारचा हा ब्लाऊजची डिझाईन आहे. तर ही साडी जी आहे ते काटाचीच आहे, तुम्हाला दाखवलेली आहे मी त्याप्रमाणे. तर इथे मी आता ह्याला खालून ब्रीडिंग करून घेणार आहे, सेम आपण जशी करून घेतो त्याप्रमाणे. हे बघू शकता, हे आपल्याकडे असते टाचण्या, म्हणजे ते आपण पाठीमागच्या गळ्यांना वगैरे कॅनव्हासचे गळे वगैरे असले की आपण पाठीमागे लावतो ते हलण्यासाठी, त्या आपल्याकडे टाचण्या असतात. तर त्याच वापरून मी आज तुम्हाला ट्रिक दाखवणार आहे. आणि एकदम सोपी ट्रिक आहे आणि आपल्याला व्यवस्थित म्हणजे अशी एकदम कुठेही चून न येता मस्त छान प्रकारे अशी प्लेन फॉल लावलेले जाते. तर मी तुम्हाला तेच दाखवते आता कशी वापरते. तर आपण आहे ना पहिले अशा मी आता अशा प्रकारे ह्या टाचण्या लावून घेते आणि ह्या मोठ्या टाचण्या आहेत त्या बऱ्या पडतात, म्हणजे कुठे हे लावायला पण छान बरोबर दिसतात आणि छोट्या असल्यानं बारीक ते हे निघून जातात पुढचे हे बोंद आहेत ते.
तर अशा आपण प्रकारे थोड्या थोड्या अंतरावर लावून घ्यायच्या. पहिला एकदम सरळ व्यवस्थित हात मारून आपण अशा लावून घ्यायच्या साईडला. तर इथे थोड्या अंतर ठेवून आपल्याला इथे हात शिलाई करायची असते, मग थोड्या अंतरावर अशा थोड्या थोड्या अंतरावर मी असे पूर्ण लावून घेते पहिले, बघू शकता इथे. आणि असं लावल्यामुळे आहे ना आपल्याला पटकन, म्हणजे मी हातात घेऊन सुद्धा असे आपण हातात घेऊन सुद्धा लावू शकतो किंवा मांडीवर बसून असे लावताना कुठेच प्रॉब्लेम नाही होत. आणि कारण की हे कसं स्टिच केल्याप्रमाणे एकदम पण हे अटॅच केल्या असल्यामुळे ना आपण हातात घेऊन किंवा बसल्या बसल्या सुद्धा मांडीवर घेऊन लावू शकतो. ह्याच्या खाली पाट घेण्याची सुद्धा गरज नाही आणि किंवा कुठली वस्तू घेण्याची गरज नाही. आणि मला ही खूप सोपी आणि इझी पद्धत वाटते. तर अशा प्रकारे लावल्यामुळे आहे ना कुठेच हालत नाही आणि एकदम सरळ व्यवस्थित लागते. तर तुम्हाला कशी वाटते ती तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा. तर तुम्हाला खरंच खूप ही इझी पद्धत आणि मेथड आहे. मला तर ही खूप परवडते, म्हणजे हे अशा पद्धतीने करायला. तर अशा पद्धतीने पूर्ण ओव्हरऑल आपण फॉलला लावून घ्यायच्या. आणि बघू शकता इथे अशी कशी तुम्ही मांडीवर घेतलीत किंवा अशी बसून काय केलं तरी कुठेच हलणार नाही. आणि तुम्हाला दाखवते मी आता कशा पद्धतीने मी शिलाई करते ते. हां, तर आहे ना आता बघा हा मी मॅच धागा घेतलेला आहे सेम कलरचा. तर इथे बघू शकता, थांबव. तर दोन्ही पद्धतीने लावू शकतो आपण, जसे की हे तुरपाई करतो आपण हात शिलाई खालून अशा पद्धतीने, आणि दुसरी पद्धत म्हणजे आपण असे धावटीप म्हणजे अशी अशा पद्धतीने आपण लावतो ते. तर मी दोन्ही पद्धतीने लावते, अशी सरळसुद्धा लावते आणि तुरपाई अशी जे खालून आपण करतो तशा पद्धतीने सुद्धा मी लावते. तर मी इथे आता सरळच तुम्हाला दाखवणार आहे. थांब गं, थांबवत नाही सोनू तुला. तर बघू शकता मी इथे हातातमध्ये घेऊन सुद्धा अशा प्रकारे माझ्या मांडीवर घेऊन सुद्धा अशी लावत आहे. तर कुठेच हालत नाही अशी लावलेली असल्यामुळे, कारण की अटॅच केलेली असते पूर्ण ते टचण्या लावल्यामुळे कुठं हालत नाही आणि साडी व्यवस्थित राहते तिथल्या तिथे. मग कशा प्रकारे सुद्धा लावू शकतो. जरी आता ही काटाची आहे आणि जरी सिल्की असली साडी तरीसुद्धा काहीच नाही प्रॉब्लेम होत असं लावायला. आणि पटापट अगदी 10 मिनिटात लावून होते अशा साडी फॉल. म्हणजे फास्टमध्ये टाकेन नाही मग ठेवून टाकेन त्याच्यात.
जवळ ना दाखव कॅमेरा, तर ते प्रॉब्लेम ना फॉल लावलेले मेन फॉलचे दाखवायचा. नंतर पूर्ण करतो मी. हां, नंतर मग मी तिला परत माझी फ्रॉक काढायची आहे तर त्याच्या आधी दाखवायला लागेल ना पूर्ण करून. बघू शकता अशा प्रकारे एकदम पूर्ण सरळ येते. दाखवते बोलते ना, चालते ना. तर अशी आपण सरळ पद्धतीने घेतली ना, जर सरळ टीप मारायला घेतली ना तर इथे आपण चार पाच धागे झाल्यानंतर इथे पाठीमागे परत लॉक करून घ्यायचं. मग सरळ अशी सरळ केली तरी काय, अशी सरळ टीप घातली ना तरी सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. कुठे पैंजणमध्ये वगैरे अडकली किंवा कुठे साडी अडकली तर फॉल काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि शिलाई निघत नाही. तर अशा पद्धतीने आपण 4-5 टाके मारून नंतर लॉक पाठीमागे अशा प्रकारे लॉक करून घेतलं ना की कुठे प्रॉब्लेम येतच नाही. थांबा. तर बघू शकता पूर्ण माझी आता फॉल लावून झालेले आहे आणि कशा प्रकारे लावलेली आहे ते बघू शकता. अगदी पूर्ण प्लेन आणि सरळ, तर कुठेही चुरलेली नाही आणि कुठेही चुने नाही आलेले आहेत. तर बघू शकता अगदी प्लेन आपली फॉल लावून झालेले आहे पूर्ण अगदी व्यवस्थित. आणि आता मी हे काढलेले आहेत पिना, तुम्हाला दाखवते समोरून सुद्धा. एक सुद्धा इथे किती प्लेन आणि अशी सरळ व्यवस्थित आपली लावून झालेली आहे. आणि मी आता हे पिनं काढलेत तर बघू शकता कुठेही एक चुनी नाही का, आणि लावायला पण सोपी एकदम ओके. तर खूपच लावायला सोपी पद्धत आहे आणि तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा लावू शकता. दाखव. तर अशा प्रकारे एकदा लावून ट्राय करून बघा. तर बघू शकता किती प्लेन अशा प्रकारे आपले झालेले आहे लावून आणि व्यवस्थित आणि सुंदर अगदी लावून ही फॉल दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा लावून बघा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे. तर खूप सोपी पद्धत आणि 10 मिनिटात अगदी लगेच लावून होते. तर तुम्हाला सुद्धा उपयोगी येईल अशी आशा करते. तर आपल्या व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.